सरकारचं पत्र कोणी व्यक्ती भेटायला येऊन काय निरोप नाही डॉक्टर ते आले होते तपासायला तहसीलचे लोक आले होते त्यांनी सांगितलं वर पाठपुरावा करतो सांगून गेले बाकी काय आता काही वेळापूर्वी भाजप कार्यालयामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं भाषण झालं त्यामध्ये ते असं म्हणाले की मराठवाड्यामध्ये एक समाज तयार समज तयार केला गेला मराठा समाजाचा पण आपण मराठा समाजाला दोन्ही वेळे आरक्षण दिलं होतं महामंडळ दिली होती अनेक योजना सुरू केल्या होत्या पण या निवडणुकीमध्ये तसा समज तयार करून दिला की मराठा विरोध नाही समाज फेमस काय नाही त्यांनी आणखीन तरी गैरसमाजात राहू नये समाज फेमस करून दिलेला नाही जे खरं आहे ते आहे जे खरं आहे ते आहे तुम्ही आरक्षण दिलं ते आरक्षण दिलं त्यावेळेस तुमचा उपकार फेड्याला एकशे सहा आमदार मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिली पण पुढं चालून ते आरक्षण गेलं आणि लाखोपूरं आत्ताही परेशान आहेत ते दोन हजार चौदाचे आणि दोन हजार एकोणीसचे आत्ता पण समज कोणी निर्माण करत नाही करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्याच्यात त्याच्यानंतर चा, तुम्ही आत्ता दिलं की जे दहा टक्के दिलं आत्ताचा आता, आता। दुसराही बोलतो दहा टक्के दिलं त्याची तीच फजिती चालू आहे आमच्या पवारांच्या आत्ताही कोणाला नोकरीमध्ये जाता येत आहे जा तर कोणाला फॉर्म भरता येत नाही तर कोणाचं नीटच सुरू नाही तर कोणाचं तुमची वेबसाईट सुरू नाही तर कुठं शासनाचाच काहीतरी काड्या घातलेल्या आहेत कुंकडते झालेले आहेत तुम्ही त्या पिना खोसूखसू ठेवलेल्या आहेत ते दहा टक्क्याचं तेच प्रोग्राम आहे तुम्ही महामंडळाचा विषय काढला त्या महामंडळात जर चांगलं बघितलं तर गोरगरिबांपर्यंत हे महामंडळ कामालाच येत नाही इतक्या अटी ते घालून ठेवल्या तुम्ही त्याच्यात मरणाच्या कुठं तुमच्या खात्यावर पैसे आहेत का ते स्टेटमेंटच दाखवा मग तुम्हाला देऊ आता त्याच्या खात्यावर पैसे तुमचं कर्ज घ्यायची काय गरज आहे ना आम्हाला नवीन उद्योजक पोरं बनवायला तुम्ही निघालात गोरगरीब मराठ्यांची तर त्याला आठे शर्ती कमी करून धडक दिलं पाहिजे कर्ज बँकेला टार्गेट दिलं पाहिजे आता बँकेमध्ये चक्र घालून घालून पोरांनी फायली फेकून दिल्या त्या महामंडळाच्या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे तुम्हाला किती पोरं दाखवू मी सोयीनुसार वसुल्यानुसार तुमच्या तुमच्या होत असत्या पण जे खरे नव उद्योजक पोरं व्हायला पाहिजेत व्यवसाय व्हायला त्यांना कुठं काय त्याचा लाभ मिळाला पोरं कदरून कदरून कर्ज बाजारी झाले तुला कित्येक बी घेऊन मी तुम्हाला काय दिलं समज घातलेला नाही याचा अर्थ असा नाही की मी त्यांना विरोध करतोय फडणवीस साहेबांच्या शब्दाला याचा अर्थ असा नाही पण जे खरं आहे ते हाई समाज एवढा येडा नाही बळच येड समाजाला बनविलं तर नाही आता उघडे आत्ता की तुम्ही सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली तिला पाच महिने उलटून गेले दुसरं केसेस आम्हीच मार खाल्ला आमच्याच पोरावर केसेस झाल्या आंतरवालीतल्या महाराष्ट्रातल्या पोराने शांततेत रास्त रोख केले तुम्ही लाखात गुन्हे दाखल केले कसा समज मानता तुम्ही समज कसा म्हणू शकता फडणवीस साहेब तुम्ही जे सत्य आहे ते समाजानं बघितलं समाजाने ते मान्य केलं समाज असा मोगम कुणाला हे नाही करत आणि आजच नाही बोलत मी हे पहिल्यापासून बोलतो महायुवतीने आमचे हाल केलेत हे आणि महाविकास आघाडी का तुपाचे डबे नाही दिलेले आम्हाला हे आज नाही आम्ही पहिल्यापासून बोलतोय त्यांनी मरणात वाटलं केलेलं आमचं आम्हाला माहिती आहे ना पण तुम्ही ताजही केले तुम्ही आत्ता मुस्काळ फोड आमचं ते नाही जरा जुन फोडूतांनी का तयार केलं नेरेटिव्ह म्हणजे समज विचार समाजामध्ये तयार नाही केला बाबा गैरसमाज नाही केला मी म्हणतो आणखी ना फडवे साहेब तुम्ही भ्रमात भ्रमात नकार हो मी एक साधा पोरग आहे मी कोणत्या पक्षाचा नाही मी भाजप नाही राष्ट्रवादी नाही काँग्रेस नाही राष्ट्रवादी नाही काहीच नाही तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा तुम्ही असंच भ्रमात राहता पुन्हा पुढचं टंबळ वाजून घेता मला हे सरळ बोलायसमोर मत मला नाही पटत ते बोललेलं गैरसमज केलेला नाही जे घडलेले ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्यात दहा टक्के दिलं पण ते पोर्टात आणखीन त्या पोराच्या हालेत याच्याबरोबर ज्या पोरांनी ई सी बी सीमधून मधून फॉर्म भरले ज्या पोरांनी ईडब्ल्यूसी मधून फॉर्म भरले त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे ओबीसी आरक्षणाचे त्या पोरांना एकडं येण्याचा रस्ता मोकळा करून द्या ती नाराजी दूर होईल समाजाच्या पोरांची महामंडळाच्या आठ शर्ती कमी करा ते होईल तुम्ही केसेस मागं घ्या सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधार पाहिजे होता सत्तावन्न लाख म्हणून तुमच्याकडे मिळाला कशाला मराठी अंगावर घेता उगाच मी रोज सांगतोय दहा महिन्यापासून आज नाही अडवणी साहेब पर्सनल तुम्हाला सांगतोय मी की मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाही माझा पण नाहीये आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही द्या हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन असते सरकारला हे बार बार सांगतोय माझ्या जागेवर जर दुसरं असतं ना तर आता एवढा फटका बसला म्हणलं ते हवा तोडाला असता असा आणि ते मला असतं उपोषण नाही करायचं आणि पेपोषण नाही करायचं लागा विधानसभेच्या तयारीला आपले लोक आमदार मंत्री करू मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं हे सरकारमधल्या आमदाराचे डोके जरा टाळ्यावर आणा ना आमदार रवी कुंकडं भरडते ती मीडियात मला जायचं नाही म्हणूनच ते म्हणतोय पण तुम्ही नाही दिलं ना तुम्हाला या येऊन देणार नाही हां तुम्ही गैरसमज फरसमज म्हणता ना टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं गणित मोड फनित मोड काही चलत नसते जनते पुढं या जर खपा खप खपा खप, खप शिके हाना लागले ना रपा रप पाडणार तुम्ही तेच म्हणतो त्यांना तुम्ही लय हुशार आहेत तुम्ही गैरसमज काढून टाका गैरसमाजाच्या बाहेर जा ते प्रवक्ते बावचाळींकडे बोलते तुमचे थोडे त्यांना आकडा येसन सण टोचा त्यांना नाकात येसन घाला त्यांच्या का जरा नेबार मानता त्यांना भावचाळी बोलू नका म्हणा त्याचे फळ फडोणी साहेबाला बघा लागतील मराठा समाजाचा आपल्याला फटका पडला असं सांगितलं म्हणजे भाजपला फटका पडला सांगितलं जात आहे पण एकोणीसशे ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांना मात्र मत गेली लोकसभेमध्ये असं म्हणतोय ना मग मी काय म्हणतोय ते समजूनच घ्या ना हे आहे महाविकास आघाडीवर आत्ता थोबाड फोड आहे आमचं ते जुना फोआले पण हे जरा ताज फोड आहे आत्ता कांस फोड आहे आमचं आम्ही म्हणतो का तुम्हाला मग आई ती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे आम्ही सांगतानाच सांगतोय आजच नाही तुम्ही मागच्या बाईट काढा त्यांनी इतकं वाटलं केलेलं आहे आमचं लई ले। पण तुम्ही ताज केलं आम्ही का त्यांना चांगलं म्हणलो आम्ही म्हणतो ना महायुती वाईट हे आणि महाविकास आघाडी तुपाच्या आणून दिले काय आम्हाला पण वस्तुस्थिती होती ती गैरसमज नव्हता तुम्ही सरळ सरळ अन्याय केला आत्ता आत्ताच्या पिढीतला ते कालशाने नाहीत त्यांच्याकडे बघू आम्ही त्याची काय अडचण नाही पण तुम्हाला सांगितलेलंच कळा ना आम्ही काय म्हणतो की आमचं आरक्षण आम्हाला द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं नाही तर तुमचं एकाच येऊन देणार नाहीत आम्ही तुम्ही जर ह्या उपोषणाच्या आत ही जर प्रश्न मार्गी नाही काढला आम्ही सगळ्या जाती धर्माचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार ना विलाज आमचा गोर गरिबाला देणारा बनव कोणाचं येऊन देत नाही तर आम्ही तुम्ही काहीच करू नका तुम्हाल। तुम्हाला तर वाटत असणार आम्ही टक्केवारी वाढू गैरसमज दूर करू वातावरण निर्मिती करू किती वातावरण निर्मिती करा तुमची दीडशे किलोमीटर जरी रॅली झाली तरी रपा रप पाडणार तुम्हाला कोणाची बी आमचं आरक्षण आधी द्या झेंडे फडका नाही तर चिरगुटा फाडका हा आमचं जर नाही दिलं तर गैरसमाजातून बाहेर निघा नाही मराठी तुम्ही दोघांनी कार्यक्रम आमचा आम्हाला चांगलं माहिती आहे आमचं आरक्षण कोणी कोणी घातलं आताच आलेलं कोण घालायला लागलं आमच्यावर केसेस कोण करायला लागलं आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं हे आम्हाला चांगलं कळत आणि आमच्या घोर गरिबाच्या मत घेतल्यावर कोण बदलत त्याच्यावर आमचं बारीक धीनी गोर गरिबाचे मत घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलतं मीडियात पेपरला काय छापून येत याच्यावर बी देणे आमचं तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायचे देण्यात राहू द्या देऊन बोललं जाऊ नको मना वयानुसार बोल जावा त्रेचाळीस टक्के मत मिळालेली आहेत तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही तुमचे किती टक्के आहेत नाही आहेत शंभर टक्के तरी जरी झालं ती तुम्ही बदल करून तरी सगळं भुईसपाट होणार तरी भी। मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा मग लागलो तर मुडी लशी सोडित नसतो माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही शिंदे साहेबाला नाही कोणत्याच पक्षाला नाही पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो हा तुम्ही समज समजून घ्या गैरसमाजातून बाहेर या तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढीलच तुमची पण गैरसमाजाला इंजेक्शन नाही आहे तुम्ही त्याच्यामुळं त्या भोपळ्यातून बाहेर या तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते हे गणित करून सांगत आहेत कॅम्प्युटरवर सांगत आहेत तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा सत्यता हाताळा एखादा जाड दिसला म्हणून त्याच्यामागं जनता आहे किंवा तो गैरसमज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा त्याजवळ फक्त ताकद जास्त समजा त्याला ढकलून दिलं तरी तो पडू शकतो फोकस ताकद येत्याची असं समजा त्याची व्यायाम केलेली ताकद नाही आहे हे जरा गैरसमजातून बाहेर या तुमचा शंभर टक्के जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही आणि तुम्ही आमचं द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही त्या राजकारणाला तिकडे काडी लागून द्या आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे मराठ्यांचे आमच्या हक्काचं आम्हाला टिकणारं पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या यश मागं घ्या गॅजेट लागू करा ते राजकारण तुम्हाला लख लाभ हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला तरी म्हणतात काय होता समज होता गैरसमज होता काय होतं आमक होतं तमकं होतं ते पडा राह बाहेर आणखीन तरी बाहेर पडा हातातून गेल्यावर पश्चताप करता टकोर राहून घेतात चापटी त्या टायमाला वेळ निघून गेलेले ओबीसीतून कळ बसलात म्हणा तुम्ही स्वस्त बसलेलाच नाही तुम्ही आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहेत दादा पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही आणि मानत पण नाही कारण शेवटी आम्ही गावखेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत म्हणून त्यांना उत्तर देत नाहीत त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही मी त्यांना आत्तापर्यंत केव सोडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेला नाही ना आम्हाला मानायचं पण नाही त्यांना सोडित आता हे नॅरेटिव्हवर दोन्ही बाजूने चर्चा सुरू आहे निकालानंतर तुम्ही असं म्हणाले होते निवडणुकीपूर्वी मी मराठा समाजाला सांगत नाही की कुणाला मतदान करावं आणि ते स्वतः ठरवलं पण आता असं दिसतंय की तुमच्याकडे पाहून तुमच्या आंदोलनाला फार काही सरकारने दखल दखल घेतली नाही म्हणून सगळे मराठी एकवटून का गेले मी नव्हतो त्या निवडणुकीत त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही मी कोणाला पाडा नाही म्हणलं कोणाला निवडून फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत अच्छा थरकापच ओढायला पाहिजे हा असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं कोणाला पाडा कोणाला निवडून आणा ते माझ्या मराठ्यांनी आहे नाही तर महा मराठा ग्राह्य धरतच नव्हते गरीबाला आम्हाला केरत किंमत होती आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सगळं पाया पडतेत काच संधी शेवाक देत गुडघ्याला खाली किती दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच देत पायावर गरीबाचा माझ्या गरीबाला किंमत आली गुडाला म्हणजे काय कुणी ठेप्याला नाही राहिलं आणखीन काय व्हायला पाहिजे तुमच्या मनाने तुमच्या मनात आणखीन एगळं काही आहे का याच्यापेक्षा काय व्हायचं असलं तुमच्या मनात काय आणखीन तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या मस्ते माझ्या बघा तुम्ही किती आणला काम करू द्या तुम्ही यांनी घासून आणू द्या काय आणायचं ते हा तुम्हाला सांगतो आम्ही पाच सात जाती कार्यक्रमात लावणार आहे हा यांना आम्ही मला राजकारणाला ते छक्के पण यायला लागले झाडू हा यांना उडून देणार मी वाऱ्यात वर आम्ही सुप्त लाट वयार पाडणार खालू जरंगेच्या ना जा, जरंगे पाटलाच्या नादी लागू नका ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कोणचे मतदान कसं होणार यांचे किती विश्लेषक येतात आणि नाही किती आपटू आपटू घेतात पुढच्यापासून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत शक्य पंजे कसे पडत येत हा तुम्ही हुशार येतोय तुम्ही चतुर येत नाही स्वतःला आम्ही बिले महा चितूर येतं तर नुसते मजा बघा मला थोडं थांबा नसता आमचा आम्हाला द्या आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या आम्हाला कायही गरज नाही मी ना फडणवीस साहेबाला शत्रू मानले विरोधक मानले ना शिंदेसाहेब विरोधक शत्रू मानले ना कोणाला मानले आमचं आम्हाला द हे म्हणतोय तुम्ही वाटत गेले की मग आम्हाला नाही दमनी करत कारण आम्ही खरे स्वाभिमानीत आम्ही साधे माणसं आहे हां आम्ही काय तुमसारखे येत असले इंग्लिश इंग्लिश शिकून आलेले नाहीत परदेशात आम्ही रांगडे लोक आहेत आम्ही चटणी भाकर खाणारे बांधावर बसून खाणारे लोक आहेत आम्हाला आमचं दुःख आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे त्याच्यामुळं आम्ही आमच्याचं ठाम आहेत आम्हाला काही गरज नाही तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरीबाला देणारं बनवणारे सगळ्या जातीच्या लोकाला देणारं बनवणारे समजून घ्या मला राजकारणात जायचं नाही आमचा प्रश्न लवकर सोडवा धन्यवाद एक असं आहे की त्या त्या विचार मांडून नवीन नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधारांचा आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात आत। आज वाटतं का तुम्हाला तो मी म्हणता गैरसमज पसरलेला आहे ना आम्ही तेव्हा नीट करू जाता कोणाकडे नीट करायला तुम्ही मराठ्याकडे मराठ्याचा गैरसमज झालेला नाही त्यांना माहिती आहे दहा टक्के तर फसिल ते टिकत नाही महामंडळात तर काही नाही सारथीचे पोरं एमपीपी एमपीसीचे आणखी ओरड ओरडतील सरायला सगळं कळत आहे बी नोंदी निघालेला असून तुम्ही सर्टिफिकेट द्यायला काही केलेलं नसून लाखो बरोबर केसेस केल्या है हैदराबादचं गॅजेट असून लागू करणार तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय मी घराघरात मराठ्याला सांगितलेलं तुम्हाला गेलं ते म्हणणार आहेत पन्नास टक्क्या तो ओबीसीतला टिकणार आरक्षी हा काय गैरसमज काढणार आहे तो ढाकळाचा कोणचा गैरसमज काढितो कोणाला पाठवतो गैरसमज कसा निघ आता तुम्ही जर धनगर बांधवाकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एसटीत आरक्षण देत नाही काय समज निघणार त्यांचा त्यांळ घटनेत लिहिलेले एष्टीत धनगर बांधव बाराबरदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा तुम्ही करीत नाही काय समज काढणार त्यांचा तुम्ही ते मुस्लिम बांधवाच्या आरक्षणाचा विषय राहिला बरं त्यांना दहा टक्के दिलेला आहे तुम्ही काय समज काढणार त्यांना ऐक आम्ही आरक्षण दहा टक्के देत नाहीत गैर समजल गैरसमज निघ गैरसमजत नाही खरं खरं समाजापर्यंत गेलेलं गे गे आहे म्हणून तुमचा कार्यक्रम लागलेला आहे आणि आम्ही पाच सात जण एकत्र आणि मग पाच सात म्हणजे जाती पाच सात जाती एकत्र आहेत आम्ही एकत्र नाही दिलं की तुमचा भोगा बाबा काय गैरसमज काढता तुमचे पैसे खर्च होणार तुमचं फुकट डिझेल गाडीचं जाणार हा तुम्ही दीडशे दीडशे रुपये गोळा करलेला असले आणि ते जर टाकले असले तर तुमच्या वाया जाणार आम्ही पन्नास पन्नास रुपये गोळा करून डिझेल टेकितो आणि ह्या गावातून त्या गावात जातो तिथं संपलं की पुन्हा गोळा करितो आणि पुन्हा पुढच्या गावात जातो आमचं असं लपड तसं जर तुमचं असलं तर तुमचं वाया जाईल गेस होणार नाही त्यामुळे काही शक्ती वापरू नका खरं आहे ते देऊन टाकान मोकळे व्हाय विजय वडेवार आज पुन्हा असं बोलले की मराठा आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का नव्हतो विधानसभेत धक्का लागेल मग त्यांना त्यांना करायचं असं वर टांगड्या घ्यायचा संदोरण वाजून परत बहुतेक त्यांना राहुल गांधी साहेबांनी सांगितलं सर मराठी बोल मग कळल त्यांना पुन्हा त्यांना पचका करून घ्यायचा दिसतोय हे असं घर असतं बघा विरोधी पक्षाचं गोरगरीबाला न्याय देणारं घर एवढंच हे आग हे असलं जातीवादी घर आहे विरोधी पक्ष नेत्याचं हेच एक घर असं आहे विरोधी पक्ष नेत्याचं की सगळ्या जनतेला न्याय देणारं घर म्हणजे विरोधी पक्ष आणि तेच असं एका जातीच्या विरोधात बोलून द्वेष पसरायला लागलं गेले असं ना आता वेळ त्यांची लोकसभेला विधानसभेला येईन मराठ्याचा दारा देत मग चुकल्यावर काय करू त्यांनी चुका केल्यावर मी काय करू मी काय चूक करतो माया जातीला बोलायला सहन करू का सहन करू का माझ्या जातीवर अन्याय करून घेऊ का विरोधक असे बोलायला लागलो अंगोर न घेऊ तर काय करू बा मग काय आहे जर आता विरोधी पक्ष मत असून उपसून देणार नाही तर मी जे बोलतो तेच महामराठा बोलणार आहे मी काय चूक बोलतो मग हे जर काम होऊस तर मराठ्याला जवळ धरणार असले तर इथून पुढं मराठी शाने होते आलेत तुम्ही चार पाच महिन्याने यायचंच जे तुम्हाला आमच्याकडं त्या टायमाला की तो काच कामग तुला विरोधकांनी घ्यायचा कमवून नाही घ्यायचा कमवून नाही घ्यायचा माया मराठ्याला काही इज्जत नाही काय माया मराठ्याचं काय गोरगरीब करोड मराठ्याचा कचरा करता काय येऊन द्या ना नवीन मग येऊन द्या नवीन मग आम्ही करायला लागलोच ना जी जातीचे लोक माझ्या जातीला त्रास देते त्या जातीचा नेताच होणार नाहीत आम्ही पाडून टाकणार आहे वेळ पडीत तिथे उमेदवार देणार नाही पण त्याला पाड्याशी सोडणार नाही आम्ही दुकुडं ब्रिदच ते तयार करणार आहेत मग आता मराठ्याच्या विरोधात बोलला की त्याच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही पण त्या जातीचा नेताच संपवायचा म्हणजे त्या जातीला मदत करता येत नाही त्याच्या कोणालाच नाही आणि आमचा आमच्या तर मागत लागलेला आहे आता लोकसभेमध्ये तुमचाच फायदा घेतला आणि आता ते, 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 सा ते मात्र होऊ शकतं राहुल गांधी साहेबांनी सांगितलं समोरून फोन करून कसा कच बोल म्हणून होऊ शकत त्याचं काय सांगा आता आमचा फायदा गोरगरीब मराठ्यांनी त्यांना जर केलं असेल मी आता काय सांगितलेलंच नाही याला त्याला कर तर मराठे मा मग माझ्या गोरगरीब मराठी मा लगेच कोळ वाचपा आ... दावे केले आहेत महामंडळ त्यानंतर वेगवेगळ्या योजना वगैरे पहिल्या उपोषणापासून ते आतापर्यंत तुम्ही दहा पंधरा मागण्या आठ दोड लटकत ठोल्यात असे दडामळ वर उडताय ना खाली उतरताना मध्ये लटकून सगळं लटकून ठुले मो प्रशिक्षण म्हणले मुलीला आता मिळा नाही वाटत ते कुणबी प्रमाणपत्र निघालेत ईडब्ल्यू एस मध्ये पहिले पोरम फॉर्म भरलेत ईडब्ल्यू एस आणि एसीबीसी त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र असून इकडे येत आहे ना लटकून नाही ठेवलेत काय नोंद मिळालेली असून प्रमाणपत्र मिळाला प्रमाणपत्र मिळालेत तर ते पटापटा देणार त्या याच्या नावाखाली तसे ठेवलेत प्रमाणपत्र मिळालेले व्हॅलिडिटीच्या व्हॅलिडिटीच्या नावाखाली लटकून ठेवले तसेच पुऱ्या महाराष्ट्रातले कालच बीड जिल्ह्यातले पोर आले होते की त्यांनी सांगितलं आमची व्हॅलिडिटीच करीना दोन दोन तीन तीन महिने झाले आणि काय करावं काय कामं केले त्यांनी सगळ्या जातीने लटकून ठेवल्या त्यामुळे सगळ्या जातीने लट लट केल्या विधानसभेचं लटकून टाकू काय झालं एवढं लटे टेन्शन सांगायचं काम नाही जवर जीव आहे मायात तोवर मी उपोषण करीन माया, करी। माया जातीसाठी संघर्ष करणं माझं काम आहे गोरगरीबाला न्याय देणं काम आहे काही काही जण नवीन माहिती मिळाली लय भाषणं ठोकायला लागले जो आता अ लय पिला वळती लय भाषणं ठोकायला लागली मराठ्याच्या विरोधात सध्या हा करीन घेण ते करीन ठीक आहे आता एक जणाचा लावलं ठेप्याला आता विधानसभेला त्याला बी थाप्या होत मग हा तुमच्या जातीचा नेता पाडिनार मग आम्ही उमेदवार देणार नाही दे। तिथं तो म्हणजे तोही कमी होईल अबा ह्या असल्या चिल्लर चाळे करणाऱ्या दहा पाच लोकांमुळं त्यांच्या जातीच्या नेत्याला भोगायची वेळ आली आणि का? ते काय त्यांना गप का ठीक आहे बघतो तुम्ही किती दिवस अन्याय करतात